कडक दोन तांबे गुतल्यान, कसं दोन पीस गवलन. पीस मागच्या वेळी चितारा होता, चिवणी होत्या, आज तांबी. थोडासा मसाला, हळद, चवीप्रमाणे मीठ. उकल आलाय आणि त्याच्यात टाकतो आता आपला मावरा. हा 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 तर बघताय आता जवळ जवळ आपला आंबट शिजलेला आहे. तांबी खावाला या. ही बघा आपली कशी प्लेट कडक. तर नमस्कार मंडळी, मी ganesh koli, मी पुन्हा एकदा सर्वांचं चॅनलमध्ये स्वागत करतो. तर आज आलो वावरी टाकलीन, वावरी टाकलीन आणि मस्त बसलोन, गळ टाकत बसलोन. गळाला काय लागल, ढोमी विमी लागतील, मस्त वेगळं जेवण बनवायचं आहे, काहीतरी लागल. तर चला तुम्ही व्हिडिओमध्ये कंट्रोल राहा, त्याचा आनंद घेत राहा. पहिला बघतोय का भेटते का, गळाला काही लागतंय का. इथं प्रयत्न जाम जोरात चालन. गळ टाकलं, मी पण गळ टाकला. हे बघा आपल्याला ताम आलेली आहे आणि आपला जेवण झालेला आहे. कारण खावाला मी एकटा आणि आमची दोन माणसं उपवासवाली. हे आता माझे असं तोंडाकडे बघणार, मी अशी अख्खी ताम खाणार. वा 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 वा, मजा येणार, मजा येणार. तर बघताय आपल्याला दुसरी तांब आली. तांब म्हणजे फिंगर मार्क. आता आपला जेवण एकदम कडक होणार, काम पच्चीस होणार. भाई बोललो ना आली ना, हा तरी बोल मानालो. <laughs> चला आता जेवण बनवायला आपलं तर मस्त लागलंय बघा. जेवण बनवायला ढोमी दोन तांबी, कडक काम आहे मस्त. त्याचा कालवण बनवू कडक एकदम. कडक दोन तांबे गुतल्या ना, ढोमी नाही जास्त व्हायचे, ढोमी नको, ढोमी ठेवू आपल्याला. हे बघा कसं दोन पीस गवलं आहे का नाही काम पच्चीस. मागच्या वेळी चितारा होता, चिवणी होत्या, आज तांबी. जिवंत मावऱ्याचा आंबट काम पच्चीस आहे. आया आलो ना का आंबट होतईस, मावरा लागतेस आमटाला. सुरेश आपली डेंजर आहे.
बहुत आहे बहुत बहुत झेल काय रे कोण
कर ना चाकू.
खावाला काही एकटाच आहे, त्याच्यामुळं काही मी बारीक बारीक तुकडं करत बसत नाही. डायरेक्ट असं मोठं अख्खं फक्त त्याला मसाला जावाटी कट मारतंय,
तोंडावर मारून खा.
तोंडावर मारून दोघांचे दोन तांबी एकटा. चला हे पाणी घे रे शेंगड्यामुळे.
चंगल्या यंदा चांगल्या कू केला आहे, त्याच्यामुळे कोयली काही वरडत नाही.
हम्म.
अ?
बघा कसा जिवंत तांबींचा कालवण खायला मजा येणार आज. जिवंत तांबी दर देखा दोनच बस, बाकीची काही गरज नाही पडली. ह्यो मस्त आंबा, जास्त नको ना.
हम्म.
आंब्याची काय बोलतात, कंजुरी का?
लोणचा.
आंब्याचं लोणचा बघ किती मीठ.
बस बस.
और इधर से मसाला आएगा.
हम्म, कमी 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 कमी.
चला मस्तपैकी बनव आणि काम पच्चीस करून दाखव आपल्याला. खतरनाक रे. हा हा हा
जीवन पाणी उरव.
म्हणून होतंय. थोडासा मसाला, हळद आणि मीठ, चवीप्रमाणे मीठ, सोबत तेल घेते कालवाला. आता मस्त कालवू.
तर आपला मस्त मसाला जबरदस्त होणार आहे. त्याच्यात आपण मस्त आंबा टाकणार आहोत कडक एकदम. पाणी घेते थोडासा, आपला रस्सा पाहिजे कारण भात आहे आपल्याकडे, त्याच्यामुळे आपला रस्सा पाहिजे. चला मस्त आपली, कारण आता कसं आहे ही सोबत लागेलच. पाऊस पडला तर मग हे पण नसतं, वला असतं सगळं, लाकडं पण वली असतात, त्याच्यामुळे टेन्शन येतं डोक्याला.
त्या काय टाकलाय?
दही तर आंबा आंबा तर कसा लगेच उकालला पण वारा जरा जास्त आहे. उकल आलाय आणि त्याच्यात टाकतो आता आपला मावरा. हा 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 लगेच उकलल तो. हे बघा आवरा भारी उकललाय ना, लगेच होईल, जास्त टाइम पण नाही लागायचा. चला थोडा वेळ देऊ झाकण का बघा. हा मस्त कोणीतरी नाईट मारलेली आहे, कारण नाईटला भरपूर काय केलं आहे, कालवं बिलवं फोडलेली आहेत, मावरा चिंबोरे इंबोरे आहेत, मावरा बिवरा खाल्ला आहे आपला. बघा लगेच जास्त ये गॅसला आहे ना, जास्त टाइम नाही लागत. उकल आलाय दाखवते बघा. घे रे कडक कडक काम पच्चीस आहे, एकटाच आहे खावाला मोल. काय बोलती पब्लिक. आपण कसा पहिलाच मिक्स करतानाच मीठ टाकलेलं ना, तर थोडासा टेस्ट करू बघू काय बरोबर आहे का नाही. रस्सा रस्सा हा जबरदस्त काम आहे, जबरदस्त आहे. तर बघताय आता जवळजवळ आपला आंबट शिजलेला आहे.
कडक मस्त कडक काम एकदम. रस्सा एकटाच आहे त्याच्यामुळे एकट्यापुरता बस झाला, पण मावरा जरा जास्त झाला. एकटा आता असा खाईन ना, कडक एकदम. राईस जबरदस्त राईस आणि आपल्या तांबी, फक्त आपल्या तांबी रस्सा मस्त आटलाय. एकट्यापुरता आहे त्याच्यामुळे काय आपला जास्त रसाची गरज नाही. चला तांबी खावाला या. कडक. <laughs> भाई कसा वाटतंय? भाईचं तोंड हलते आमचे. <laughs> भाई प्लीज पोट नको बघू. खाली प्लेट दाखव. ही बघा आपली कशी प्लेट कडक जबरदस्त तांबींचा आंबट. आणि मी आता करते खावायला सुरुवात. पण कर. तर चला मस्त मेहनत ठेवून गुतवले तांबी सिनातली एक मी एक गुतली. बिचारा ही परिस्थिती बघवत नाही, दोघांना उपवास आहे, वडणशी खातात. आणि एक आहे मस्त आंब्याची गंजोरी बनवली त्याच्याशी आहे. यांचं चाललंय आपला काम चालू आहे. गे रे असा कॅमेरा पकड. हे आपला हम्म जा जवाब आंबट
लुचकी धर ना.
हे पाहिजे. <laughs> शिजलाय पण एकदम भारी. असा बाहेर येऊन जेव्हा असं टापा गावताना मजा वेगळी असतं. त्याचं कालवण पण भारी होतं. जबरदस्त स्पायसी झालाय, जबरदस्त एकदम. आंबा बाठा आंब्याचा. आहा मजा येते. भरपूर जणांची इच्छा असतं असा बाहेर येऊन सोबत येऊन जेवण बन मच्छी पकडून जेवण बनवायची खावायची, एक मजा वेगळी असतं. पण मला स्वतःला सुट्टी नसते त्याच्यामुळं पॉसिबल नाही होत. आज अचानक आलो, अचानक दोन तांबे लागले, काम झाला. चला मी आता हे सगळं संपवत आहे. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, जास्त शेअर करा. चला भेटू माझ्या एका नवीन व्हिडिओ. बाय.